Telangana चे माजी मुख्यमंत्री आणि भारत राष्ट्र समिती या पक्षाचे अध्यक्ष k. chandrashekar rao यांनी महाराष्ट्रामध्ये अत्यंत मेहनतीनं कार्यकर्त्यांची बांधणी केली होती आणि महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी अनेक जाहीर मेळावे घेतले आणि वेगवेगळ्या पक्षामधल्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, नेत्यांना, तिसऱ्या फळीतल्या नेत्यांना आपल्यासोबत जोडून घेतलं होतं. मात्र विधानसभेच्या निवडणुकीमध्ये k. chandrashekar rao यांच्या पक्षाचा एकही खासदार Telangana राज्यामध्ये निवडून आला नाही आणि त्यानंतर या पक्षाला महाराष्ट्रामध्ये धक्के बसायला सुरुवात झालेली आहे. आज नेमका विषय तो नसून या पक्षाचे लाखो कार्यकर्ते Sharad Pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये 6 ऑक्टोबर रोजी त्यांचा प्रवेश होत आहे. या संपूर्ण कार्यकर्त्यांचा जाहीर प्रवेश हा 6 ऑक्टोबर रोजी शरद पवारांच्या समक्ष महाराष्ट्रात होणार आहे. त्याचं लोकेशन कुठलं असेल अजून काही सांगण्यात आलं नाही. पण BRS या पक्षाचे इथले महाराष्ट्रातले नेते बाळासाहेब देशमुख यांनी ही माहिती दिली की महाराष्ट्रातल्या BRS या पक्षाच्या तमाम कार्यकर्त्यांचा, पदाधिकाऱ्यांचा आणि नेत्यांचा कोंडमारा होतोय. ज्या आशेनं जे ध्येय उद्दिष्ट गाठण्यासाठी k. chandrashekar rao यांच्या नेतृत्वामध्ये लाखो कार्यकर्ते त्यांच्या पक्षात सामील झाले होते, त्या पक्षातील तमाम कार्यकर्त्यांना आता कुठलाही एजेंडा उरला नव्हता आणि म्हणून Sharad Pawar यांची विचारसरणी, त्यांच्या पक्षाचं धोरण आणि KRS यांच्या पक्षाचं धोरण हे मिळतं जुळतं असल्यामुळे पवारांच्या पक्षात जाणं हे त्यांच्या राजकारणासाठी अत्यंत अनुकूल आहे आणि म्हणून अशी सकारात्मक भूमिका त्यांनी घेतली असल्याचं म्हटलेलं आहे. अर्थात Sharad Pawar यांच्या पक्षात हे लाखो कार्यकर्ते येतील ज्या दिवशी, त्यावेळी निश्चितपणे पवारांच्या पक्षाला मजबूती मिळेल. याचं कारण असं की 22 लाख सदस्य BRS या पक्षाचे नोंदले गेले होते. आता Sharad Pawar यांना आयतेच हे कार्यकर्ते मिळणार आहे. इतकं मोठं संख्याबळ जर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना जर मिळालं तर तुम्ही लक्षात घ्या की Sharad Pawar यांची ताकद राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटल्यानंतर जी दिसली होती आपल्याला महाराष्ट्रामध्ये, ती निकालामध्ये जरी दिसली असली तरी सुद्धा बऱ्याच ठिकाणी त्यांना कार्यकर्त्यांची फौज ऐनवेळी उभारता आली नव्हती. शरद पवारांचा वैयक्तिक करिश्मा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटणं हे महाराष्ट्राच्या राष्ट्रवादीच्या चाहत्यांना, समर्थकांना अजिबात पटलं नव्हतं, म्हणून त्यांना भरभरून मतं मिळाली. पण बऱ्याच ठिकाणी कार्यकर्त्यांची वानवा होती. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात पक्षाला कार्यकर्ते हवे असतात बूथ स्तरावर, तालुका स्तरावर काम करण्यासाठी, आणि यावेळी या कार्यकर्त्यांची उणीव BRS पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी भरून काढण्याची शक्यता आहे. कारण 22 लाख हा छोटा आकडा नाहीये आणि ही किमया chandrashekar rao यांनी साधली होती लोकसभा निवडणुकीच्या आधी. लोकसभेची निवडणूक ही झाली त्यापूर्वी सुद्धा BRS यांनी महाराष्ट्रामध्ये नांदेड इथून आपल्या पक्षाची सुरुवात केली होती. आपल्याला आठवत असेल, महाराष्ट्रामध्ये नांदेड जिल्ह्यातल्या लोहगाव इथे जी सभा k chandrashekar rao यांनी घेतली आणि नारा दिला होता की अबकी बार किसान सरकार, हा नारा अबकी बार मोदी सरकार याला काउंटर करणारा नारा होता. आणि अबकी बार किसान सरकार म्हणत जी काही महाराष्ट्रामध्ये त्यांनी वेगवेगळ्या पक्षांच्या नेत्यामध्ये धडकी भरवली त्याची चर्चा खूप मोठ्या प्रमाणात होत होती. प्रचंड मोठ्या प्रमाणात chandrashekar rao यांच्या पक्षाची जाहिरातबाजी ही महाराष्ट्रातल्या सर्व मुख्य धारेतल्या वर्तमानपत्रामध्ये होत होती. इतकंच नव्हे, टीव्ही न्यूज चॅनलवर सुद्धा KCRच्या जाहिराती झळकत होत्या. KCRच्या कार्यक्रमांचं कव्हरेज मोठ्या प्रमाणात होत होतं आणि त्यामुळे अजित पवार यांनी, तेव्हा ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात होते, पण अजित पवारांनी सुद्धा आपल्या कार्यकर्त्यांना म्हटलं होतं जाहीर सभेमध्ये की KCR यांच्या पक्षाला तुम्ही हलक्यात घेऊ नका. आणि खरंय, त्यावेळची परिस्थितीच नेमकी अशी होती की KCR यांच्या पक्षामध्ये हजारो कार्यकर्ते वेगवेगळ्या ठिकाणी प्रवेश घेत होते. पहिली सभा झाली नांदेड जिल्ह्यामध्ये लोहगाव इथे, दुसरी छत्रपती संभाजी नगरमध्ये झाली. इतकंच काय, नागपूर इथे एक मोठं कार्यालय सुद्धा उभारलं गेलं होतं आणि स्वतः Telangana तनं k chandrashekar rao मुख्यमंत्री असताना नागपुरात आले होते. त्यामुळे या पक्षाचा प्रचार प्रसार मोठ्या प्रमाणात होतोय. शेतकऱ्यांचा अजेंडा घेऊन हा पक्ष पुढे जातोय हे लोकांना खूप भावलं होतं आणि त्यांची एकही सभा फेल गेलेली नव्हती. शेतकरी संघटनेचे पूर्वीचे नेते आताही आहेत, केशवराव धोंडगे, यांच्यासहित अनेक नेते आले होते. म्हणजे विदर्भामध्ये ज्ञानेश्वर वाकुडकर वेगवेगळ्या पक्षामध्ये असतील, पण त्यांना महाराष्ट्राचं राजकारण पुरतं माहित होतं आणि म्हणून तेही पक्षाचं काम मोठ्या हिरिरीनं करत होते. या वेळेला लाखो रुपयांचा खर्च झाला, मोठ्या प्रमाणात गाड्या वितरित करण्यात आल्या होत्या आणि लोकसभेच्या निवडणुकीत खूप मोठ्या प्रमाणात ते कामही करणार होते. पण लोकसभेच्या निवडणुकीतच त्यांना मोठ्या प्रमाणात Telangana मध्ये फटका बसला. ज्या KCR यांच्या पक्षाचे 9 खासदार Telangana त होते, त्या पक्षाचा एकही खासदार निवडून आलेला नाही. आणि त्यापूर्वी सुद्धा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना जबर फटका बसला. रेवंत रेड्डी काँग्रेसचे मुख्यमंत्री झाले. तेच रेवंत रेड्डी आता म्हणतात की जोपर्यंत मी या BRS पक्षाला नेस्तनाबूत करत नाही तोपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही, मी माझ्या जनतेला याचं आश्वासन देतो. वेगवेगळ्या पक्षांचं अस्तित्व राज्यामध्ये असतं, त्यामुळे कोणी एका पक्षाला म्हणजे एक पक्ष सत्तेवर आल्यावर दुसऱ्या पक्षाची ताकद कमी करण्याचा प्रयत्न होतो, पण एखाद्या पक्षाला उखडून फेकून मी बंगालच्या सागरामध्ये त्याला फेकून देईल अशी भाषा कोणी गुरमीची अरे रावीची भाषा कोणी करत नाही. पण ठीक आहे, हे Telangana तलं आत्ताचं राजकारण आहे. पण Telangana मध्ये इतकं सगळं होऊन विधानसभेच्या निवडणुकीत k chandrashekar rao यांना पराभवाचा सामना करावा लागला, जेव्हा की Telangana सरकारच्या ज्या काही महत्वाच्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भात, मुलींच्या संदर्भात, स्त्रियांच्या संदर्भात होत्या आणि त्यामुळे अत्यंत हे सरकार लोकप्रिय झालं होतं आणि त्या लोकप्रियतेच्या आधारावर आणि तिथे आपली सत्ता होती त्या आधारावरच k chandrashekar rao यांनी Telangana ची सीमा ओलांडून महाराष्ट्रात प्रवेश केला. नांदेडमध्ये MIM ने सुद्धा महाराष्ट्रामध्ये सुरुवात केली होती, महानगरपालिकेमध्ये सुद्धा त्यांचे नगरसेवक निवडून आले होते. ती सुरुवात आपण लक्षात घ्या की पक्ष सुरुवात करताना तो नांदेड पासून सुरुवात करतो, तशी सुरुवात राव यांनी सुद्धा केली होती आणि त्यानंतर ते पुढे पुढे जात राहिले आणि त्यांना लोकांचा पाठिंबा मिळाला. महाराष्ट्रामध्ये एक वेगळी राजकीय स्पेस, पॉलिटिकल स्पेस ही काबीज करण्याचा प्रयत्न राव यांनी केला आणि त्यांच्या सभेला प्रचंड मोठ्या प्रमाणात गर्दी होत होती. पण आज त्या Telangana मध्ये विधानसभेच्या निवडणुकीत पराभव, त्यानंतर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा पराभव, इतकंच काय म्हणजे त्यांना 9 खासदार त्यांचे 2019च्या लोकसभेमध्ये निवडून आले होते. आता भाजपचे 8 निवडून आले, काँग्रेसचे 8 निवडून आले आणि MIM हैदराबादमध्ये असदुद्दीन ओवैसी हे निवडून आलेले आहेत. म्हणजे 8 आणि 8 16 आणि 1 17 तिथलं लोकसभेचं संख्याबळ आहे. म्हणजे आजच्या घडीला k chandrashekar rao हे फार्म हाऊस मध्ये आत्मचिंतन करतायत अशी माहिती आहे. त्यांच्या मुलीला मद्य घोटाळ्यामध्ये अटक झाली, ती आता जामिनावर आहे आणि तिचंही आरोग्य नीट नाही, ती सारख्या खेपा हॉस्पिटलमध्ये होत असतात. राव यांचा एक मुलगा आहे KTR Ramarao, ते आमदार आहेत आणि भाचाही राजकारणात सक्रिय आहे. हरीश राव तेही आमदार आहेत. म्हणजे मुलगा आणि भाचा हे दोन्ही आता Telangana मध्ये आमदार आहेत आणि हे दोन्ही युवा नेते पक्षाची धुरा Telangana मध्ये सांभाळतात. पण आज घडीला k chandrashekar rao, ज्यांना राष्ट्रीय राजकारणाची महत्वाकांक्षा लागून राहिली होती, ते k chandrashekar rao यांचं अस्तित्व Telangana राज्याच्या राजकारणात तर दिसत नाहीच आहे. म्हणजे राष्ट्रीय स्तरावर दिसण्याचा प्रश्नच येत नाही आता तरी. ज्यांनी खूप मोठी हवा निर्माण केली होती ते k chandrashekar rao Telangana च्या राज्याच्या राजकारणात सुद्धा सक्रिय दिसत नाही, इतके ते शांत झालेले आहेत आणि स्वतःच्या फार्म हाऊस मध्ये जाऊन बसलेले आहेत. त्यांना नेमकं काय करायचंय, राजकारण कुठल्या पद्धतीनं Telangana चं जाणार आहे? BRS हा TRS म्हणजे Telangana राष्ट्र समितीचं नाव त्यांनी राष्ट्रीय राजकारणात महत्वाकांक्षा त्यांना निर्माण झाल्यामुळे त्यांनी भारत राष्ट्र समिती ठेवलं, पण भारत राष्ट्र समितीची चमक मात्र दिसली नाही. राष्ट्रीय राजकारणात जायचं तर अर्थात तुमचे खासदार वेगवेगळ्या राज्यामध्ये निवडून आणावे लागतील. Telangana मध्ये एकही खासदार निवडून आणू शकले नाही. इतका या पक्षाचा या विधानसभेच्या निवडणुकीत आणि लोकसभेच्या निवडणुकीत ऱ्हास झाला. अर्थात हा पक्ष पूर्णपणे संपून जाईल किंवा नाही याबाबत आता आपण काही भाष्य करू शकत नाही. असे अनेक पक्ष आहेत जे पुन्हा फिनिक्स पक्षाप्रमाणे राखेतून भरारी घेताना आपण या भारतात पाहिलेले आहे. मुद्दा इतकाच आहे की ज्या परिश्रमानं त्यांनी पक्षाची बांधणी महाराष्ट्रात केली होती तो संपूर्ण पक्ष लाखो कार्यकर्त्यांसहित, नेत्यांसहित, पदाधिकाऱ्यांसहित Sharad Pawar यांच्या गटामध्ये 6 ऑक्टोबर रोजी सामील होणार आहे. हे प्रचंड मोठं नुकसान k chandrashekar rao यांच्यासाठी असेल, कारण पक्षात प्रवेश घेण्यासाठी प्रसंगी त्यांनी खासगी विमानं महाराष्ट्रात पाठवली होती. पंढरपूरमध्ये k chandrashekar rao यांच्या पक्षाचे खासदार, म्हणजे तेव्हा 9 खासदार होते, ते आमदार आणि त्यांचं पूर्ण मंत्रिमंडळ हे पंढरपुरात आलं. त्यांनी विठ्ठलाला साकडं घालताना सुद्धा आपण पाहिलेलं आहे. त्यामुळे अबकी बार किसान सरकारचा नारा देणारे k chandrashekar rao राष्ट्रीय राजकारणात तर लुप्त झाले. त्यांना तुम्ही पाहिलं असेल की दक्षिणेतल्या राज्यातल्या मुख्यमंत्र्यांची त्यांची भेट झाली होती, अरविंद केजरीवाल यांच्यासोबतही त्यांनी वेगवेगळ्या प्रोजेक्टवरती काम करायचं ठरवलं होतं आणि त्यातूनच त्यांच्या मुलीला नंतर पुढे अडचणीही निर्माण झाल्या. इतकं सगळं असताना महाराष्ट्राच्या राजकारणात तर त्यांचं नामोनिशान दिसत नाही. त्यांचे कार्यकर्ते निष्क्रिय झाले, ते वेगळ्या राजकीय पक्षामध्ये जाण्यासाठी उत्सुक आहेत. राजकीय धडपड आपलं अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी, शेतकऱ्यांसाठी काम करण्यासाठी म्हणून त्यांनी जी भूमिका स्वीकारली होती k chandrashekar rao यांच्यासोबत जाण्यासाठी, ते सर्वच्या सर्व कार्यकर्ते गेल्या काही महिन्यांपासून अस्वस्थ आहेत आणि ते अस्वस्थ आहेत म्हणूनच त्यांनी शरद पवारांची साथ देण्याचं ठरवलेलं आहे. मोठ्या प्रमाणात खर्च करून सुद्धा k chandrashekar rao यांना आपला पक्ष महाराष्ट्रात पुढे घेऊन जाता आला नाही, हे वास्तव आहे. आणि कदाचित त्यांनी हे वास्तव स्वीकारलेलं असेल. विधानसभा निवडणूक Telangana मध्ये हरल्यानंतर त्यांचा आत्मविश्वास खूप मोठ्या प्रमाणात कमजोर झाल्याचं पाहायला मिळतं. जे मोदींच्या विरोधात रोखटोक मांडणी करायचे, मोदींच्या विरोधात बोलायचे, साऊथ दक्षिणी देशात राज्यातले मुख्यमंत्री Telangana चे असले तरी सुद्धा त्यांची हिंदी चांगली होती. त्यांचे हिंदी व्हिडिओ मोदींच्या विरोधातले ते व्हायरल सुद्धा व्हायचे, इथले महाराष्ट्रातले लोक सुद्धा पाहायचे आणि हिंदीतून भाषण करून सुद्धा ते शेतकऱ्यांना आपलंसं करून घेण्याचा प्रयत्न करत होते Telangana विधानसभेच्या अगोदर. मात्र आता तो सर्व इतिहास झालाय. हा पक्ष, इथले नेते, कार्यकर्ते हे शरद पवारांच्या आता पक्षात प्रवेश करणार आहे आणि त्यामुळे k chandrashekar rao यांच्या मनामध्ये निश्चित वेदना असतील की ज्या पक्षाची बांधणी महाराष्ट्रात केली त्या पक्षाला मी पूर्णपणे सक्रिय नेतृत्व बहाल करू शकलो नाही. त्याचं कारण एकमेव की k chandrashekar rao यांच्या कौटुंबिक अडचणी काही कारवायांमुळे वाढल्या. त्यांची स्वतःची चौकशी दोन कमिशन Telangana ला आत्ताचं विद्यमान राज्य करताय, मुलगी जामिनावर सुटली, मुलगा आणि भाचा पक्षाची धुरा सध्याच्या घडीला वाहत आहे. पण एखाद्या पक्षाच्या प्रमुखाच्या राजकीय जीवनामध्ये इतकी स्थित्यंतर येतील, ज्यांनी Telangana स्वतंत्र राज्य मागण्यासाठी आंदोलन केलं आणि नंतर झाल्यानंतर सत्ता सुद्धा त्यांचीच आली, तेच मुख्यमंत्री सलग राहिले, असं सगळं असताना ज्यांना राजकीय राजकारणात आपलं स्थान मजबूत करायचं होतं त्यासाठी त्यांनी Telangana नंतर Telangana च्या जवळ असलेला Maharashtra राज्याची निवड केली, इथे ताकद निर्माण केली, हवा निर्माण केली, प्रचंड मोठ्या प्रमाणात जाहिराती दिल्या, कोटी रुपये खर्च केले. पण इतकं सगळं करून त्यांना जे यश मिळालं ते यश, त्याचा विस्तार पक्षाचा किंवा आणखी काही यश मिळवण्यासाठी विधानसभेच्या निवडणुकीत महाराष्ट्रात ज्याची तयारी त्यांनी खूप दिवसांपूर्वी केली होती ती सगळी तयारी आता पाण्यात गेलेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही MaxMaharashtra हे आमचं डिजिटल चॅनल जरूर सबस्क्राईब करा. या चॅनलचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी तुम्ही बेल आयकॉनवर बटन दाबा. तुम्हा सर्व प्रेक्षकांचे खूप खूप आभार.